जळगाव लोकसभेसाठी आमदार स्मिता वाघ यांचे नाव जवळपास निश्चित. मतदारसंघात आमदार वाघ यांच्या भेटीगाठी सुरू. कार्यकर्ते लागलेत प्रचाराला. आमदार स्मिता वाघ यांना उमेदवारी मिळावी म्हणून पारोळ्यासह जिल्ह्यातील नगरसेवकांची मागणी. लोकसभेची आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर जिल्ह्यातील राजकीय घडामोडींना वेग आलाय. जळगाव लोकसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारी जाहीर करून प्रचारात आघाडी घेतली आहे, तर भाजपातर्फे कोणाला उमेदवारी मिळेल याकडे मतदारांचे लक्ष लागले. विद्यमान खासदार ए.टी. पाटील, पारोळ्याचे नगराध्यक्ष करण पवार, आमदार स्मिता वाघ यांच्यासह अनेक जण तिकिटासाठी स्पर्धेत आहे. मात्र आमदार स्मिता वाघ यांनी पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष असताना राज्यात केलेले दौरे, जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष असताना जिल्ह्यात केलेली कामे आणि आता विधान परिषदेच्या आमदार म्हणून काम करत असताना जिल्ह्यात सुरू असलेले विकास कामे या सर्व जमेच्या बाजू पाहता आमदार वाघ यांचे पारडे जड आहे. भाजप जिल्हाध्यक्ष उदय वाघ आणि आमदार स्मिता वाघ यांनी जिल्ह्यात मोठा चाहता वर्ग निर्माण केलाय. पारोळ्यात विद्यमान खासदारांना विरोध असल्याने काही नगरसेवकांनी आमदार स्मिता वाघ यांच्या उमेदवारीची मागणी पक्षाकडे केली. मात्र पारोळ्यासह इतर भागातील कार्यकर्ते नाराज होऊ नये म्हणून करण पवार यांचे नाव मुद्दाम पुढे करण्यात आले असल्याचे सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे खासदार ए.टी. पाटील तिकीट कायम राहावं म्हणून प्रयत्न करीत आहेत. असे असले तरी वेगवेगळ्या कारणांनी आधीच्या एरंडोल आणि आताच्या जळगाव मतदारसंघाच्या खासदारांनी नाव बदनाम केल्याने मतदारांचे नाव उंचावण्यासाठी पक्षाकडून प्रथमच एका महिलेला संधी दिली जाऊ शकते. त्यामुळे आमदार स्मिता वाघ याच भाजपाच्या उमेदवार असतील असे भाकीत राजकीय विश्लेषक करू लागलेत.